नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रोफेसर amol dashpute तुमचं saakar Forum हार्दिक स्वागत करतो. आजचं लेक्चर आपण काल जी आपली ॲड आलेली आहे त्याची ॲड आलेली इन the sense ज्या परीक्षेची तारीख जाहीर झालेली आहे ते म्हणजे समाजकल्याण अधिकारी गट ब आणि इतर मागास बहुजन कल्याण अधिकारी गट ब या दोघांच्या परीक्षेची तारीख डिक्लेअर झालेली आहे. आणि त्या अनुषंगाने आपल्याला आपल्या अभ्यासाची स्ट्रॅटेजी आता काय असली पाहिजे, कारण आजची तुमची डेट उद्याची जर आपण जोडली म्हणजे परवापासून जर पकडलं आपण तर एक मार्च जर पकडलं आपण तर एक मार्च, एक एप्रिल आणि एक मे, बरोबर आहे. म्हणजे तुमच्याकडे साधारण नाही म्हटलं तर सत्तर दिवसांचा कालावधी तुमच्याकडे उपलब्ध आहे. कमी जास्त प्रमाणात दोन चार दिवस आजारी पडलात, लग्न वगैरे सोडले तर साधारण सत्तर दिवसांचा कालावधी तुमच्याकडे आहे. तर या सत्तर दिवसांमध्ये तुम्ही काय केलं पाहिजे, कसं केलं पाहिजे आणि कुठून केलं पाहिजे, बरोबर आहे. या दोन तीन विषयांवर मी बोलणार आहे. रेफरन्सेस बुक काय आहेत, संदर्भ ग्रंथ काय असतील, काय वापरलं पाहिजे, नोट्स उपलब्ध आहेत का, व्हिडिओ लेक्चर्स उपलब्ध आहेत का, टेस्ट उपलब्ध आहेत का, किती टेस्ट सोडवल्या पाहिजेत, कोणत्या सोडवल्या पाहिजेत, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला आजच्या लेक्चरमध्ये डिस्कस करायची. तर सगळ्यात अगोदर हे सुरू करण्याआधी मी या ठिकाणी दोन गोष्टी तुम्हाला सांगू इच्छितो. जसं मी मागच्या व्हिडिओमध्ये पण बोललो होतो तुम्हाला, समाजकल्याण अधिकारी गट ब आणि इतर मागास बहुजन कल्याण अधिकारी गट ब या दोघांचा जो सिलेबस आहे, जो अभ्यासक्रम आहे तो काय मित्रांनो सेम आहे. काय आहे? सेम. कसा आहे ते त्याचं कंपॅरिझन मला तुम्हाला दाखवायचं आहे. बघा, दोघांचे परीक्षेचं माध्यम मराठी असणार आहे. ज्यांना माध्यमामध्ये कन्फ्युजन आहे त्या विद्यार्थ्यांसाठी इंग्लिशमध्ये प्रश्न असतील का नसतील ते माहीत नाही, पण माध्यम मराठी असणार एवढं शंभर टक्के हे लक्षात घ्या. शंभर प्रश्न असणारे, दोनशे गुण असणारे. महत्वाची गोष्ट आहे की वेळ एकच तासाचा आहे. शंभर प्रश्न आहे, दोनशे गुण आहेत आणि वेळ एकच तासाचा आहे. तर याचा अर्थ असा होतो की खूप मोठे डिस्क्रिप्टिव्ह किंवा लेंदी प्रश्न तुम्हाला नसणार आहेत. क्वांटिफाय जे तुम्हाला क्वांटिफाय करता येतील ऑब्जेक्टिव्ह प्रश्न, असे प्रश्न तुम्हाला बघायला मिळतील. त्यानंतर वन फोर्थ निगेटिव्ह आहे, इकडे पण वन फोर्थ निगेटिव्ह दिलंय. आता आपण सिलेबसमध्ये बघा, सिलेबसमध्ये चार घटक दिलेले आहेत तुम्हाला. चार किती घटक दिलेले आहेत? चार. मराठी दिलेला आहे, त्यानंतर सामान्य ज्ञान हा एक विषय आहे, बरोबर, सामान्य ज्ञान. त्यानंतर तुम्हाला बुद्धिमापन चाचणी आहे. आणि याच्यासाठी काय करायचं ते पण मी तुम्हाला सांगून ठेवतो. म्हणजे काय की तुम्हाला कुठलीही अडचण राहणार नाही. आणि चौथा आहे समाजकल्याण, समाजकल्याण अध्ययन. हे चार गोष्टी याच्यामध्ये दिलेल्या आहेत, बरोबर.
आता ज्या विद्यार्थ्यांनी मराठी बघा इथे पण तेच दिलेलं आहे आणि इथे पण तेच दिलेलं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी मराठीचा अभ्यास केला नसेल किंवा करायचा असेल किंवा करायचा राहून गेलेला असेल किंवा थोडी पण आयडिया त्यांना त्याच्यामध्ये नाहीये, तर अशा विद्यार्थ्यांनी आपले प्रदीप बोधले सर आहेत, बरोबर आहे, त्यांची बॅच तुम्ही घेऊ शकता, त्यांचे नोट्स प्रिफर करा. आणि मोरा वाळंबे तुम्ही सगळ्यांनी वाचलेला असेल असं मी गृहीत धरतो, त्याच्यामध्ये ते जर तुम्ही छान केलेलं असेल तर तुम्हाला मराठी व्याकरणामध्ये कुठलीही अडचण येण्याची गरज नाहीये. जे मुलं already P S I, S T I, A S O याची तयारी करतायत, talathi वगैरेचे एक्झाम देत आहेत, त्यांचा मराठी इंग्लिश हा विषय ऑलरेडी झालेला असणार आहे, त्यामुळे मराठीमध्ये त्यांना अडचण येईल असं मला वाटत नाही. पण जे काही असे माझे विद्यार्थी मित्र आहेत की जे ऑलरेडी अधिकारी आहेत, आपल्या बॅचला असे अनेक लोक आहेत की जे अधिकारी आहेत ऑलरेडी, कोणी समाज कल्याण, कोणी सहाय्यक आयुक्त, कोणी गृहपाल आहे आणि पुढच्या पोझिशनसाठी ते प्रयत्न करतायत, तर त्या विद्यार्थ्यांनी मराठीचं जर त्यांना काही अडचण असेल तर त्यांनी प्रदीप बोधले सरांच्या नोट्स, त्यांचे व्हिडिओज, त्यांचे लेक्चर बघा, मोरा वाळंबे सरांचं पुस्तक तुम्ही फॉलो करा, यातून तुमचा मराठी हा विषय कव्हर होऊन जाईल. आणि शक्य झालं तुम्हाला तर जे आयोगाचे प्रश्न आहेत मागचे जेवढे सगळे असतील मराठीचे ते बघण्याचा प्रयत्न करा, त्यातून तुम्हाला आयडिया येईल की आयोग प्रश्न कुठल्या पद्धतीने विचारते आणि कसं विचारते. तर मराठी क्लिअर आहे, यावर मी जास्त बोलणार नाही, मराठी क्लिअर आहे सगळ्यांना. त्यानंतर आता आहे सामान्य ज्ञान विषय. आता सामान्य ज्ञान हा जो विषय आहे हा थोडासा वेग सब्जेक्ट आहे. वेग म्हणजे काय की ज्याच्यामध्ये तुम्हाला असं एकाच ठिकाणी काही भेटणार नाही, तुम्हाला तुम्हाला ते जमा करावं लागेल. त्याच्यामध्ये तुम्हाला तुम्ही कुठलंही एक सामान्य ज्ञानचं पुस्तक वाचू शकता, जे जे तुम्हाला मार्केटमध्ये अवेलेबल आहे, कुठलंही एक पुस्तक घ्या आणि त्यासोबत आपले अबुज पाटील सर म्हणून आहेत, ते तुमचं चालू घडामोडी घेत असतात, बरोबर आहे. सो त्याचा उपयोग तुम्हाला नक्कीच होईल, त्यांचे लाईव्ह सिरीज वगैरे आहेत तर ते तुम्ही त्या बघू शकता. अबुज पाटील सरांचं नाव लक्षात ठेवा, ते तुम्हाला त्या ठिकाणी सामान्य ज्ञानाला मदत करतील आणि त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल, बरोबर आहे. त्यानंतर मी जे आहे, मी पण सामान्य ज्ञान, मी बेसिकली जे समाजकार्य रिलेटेड सामान्य ज्ञान आहे ते मी सगळं घेणार आहे. कशाशी संबंधित? समाजकार्य रिलेटेड जेवढं पण सामान्य ज्ञान आहे ते मी घेणार आहे, पण ते एक्झामच्या आधी, आता लगेच नाही, बरोबर आहे. सो ते मी घेणार आहे. बाकीसाठी तुम्हाला अबुज पाटील सर मदत करतील. राहिला प्रश्न बुद्धिमापन चाचणी किंवा अंकगणित बुद्धिमत्ता आपण ज्याला म्हणतो, तर मित्रांनो याच्यासाठी एकच नाव आहे, बरोबर आहे, वन अँड ओनली नाव सचिन ढवळे सर, बरोबर आहे. सगळ्यांना माहीत पण असेल आणि सगळ्या आतापर्यंत बऱ्याच मुलांनी त्यांच्या बॅचेस घेतलेल्या पण असतील. सचिन ढवळे सरांच्या बॅचेस तुम्ही डोळेला म्हणजे डोळे झाकून घेऊ शकतात अंकगणित बुद्धिमाप बुद्धिमापनमध्ये, त्यामध्ये मार्क्स येण्याची गॅरंटी माझी, बरोबर आहे. जर तुम्हाला काही अडचण आली त्याच्यामध्ये तर सो बुद्धिमापन चाचणीचे प्रश्न जर साधारण शंभर प्रश्न या ठिकाणी म्हटले जात आहेत तर ॲव्हरेज नाही म्हटलं तर मिनिमम पंधरा ते वीस प्रश्न हे बुद्धिमापन चाचणीवर असणार आहे आणि ते तुमचे डिसाइडिंग ठरणार आहेत, बरोबर आहे. सो त्यामुळे तुम्ही सचिन ढवळे सर यांचा ॲप सर्च करू शकता, तिथे तुम्हाला ते भेटेलही आणि तुम्हाला त्यात अडचण पण येणार नाही. ओके, राहिला प्रश्न आता समाज कल्याणचा, बरोबर आहे, समाज कल्याणचा. आता आपण वन बाय वन पण बघणार आहोत. समाज कल्याणचा आपल्या स्वतःच्या, बरोबर आहे, समाज कल्याणचा आपल्या स्वतःच्या saakar forum, कुठल्या saakar forum या ऍपवर जवळपास ऐंशी पेक्षा व्हिडिओ उपलब्ध आहेत. किती? ऐंशी पेक्षा जास्त व्हिडिओ फक्त सहा घटकांसाठी उपलब्ध आहेत मित्रांनो. याचा अर्थ विचार करा की आपण किती डेप्थ मध्ये ते कव्हर केलेलं आहे. फक्त व्हिडिओज नाही तर त्याच्या पीडीएफ स्वरूपातल्या नोट्स त्या ठिकाणी आहेत, बरोबर आहे. आणि तीन टेस्ट फक्त समाज कल्याणच्या या आपण त्याच्यावर देणार आहोत. तीन टेस्ट समाज कल्याणचा आपण या त्याच्यावर देणार आहोत, बरोबर आहे. आता हे मी तुम्हाला सांगितले सोर्सेस कुठून काय करायचं ते. समाज कल्याणसाठी अनेक पुस्तकं आहेत, ते तुम्ही रेफर करू शकता. नुसत्या नोट्स वाचल्यात ते केलं तरी काही प्रॉब्लेम नाही, कारण आपण अनेक पुस्तकं रेफर करूनच त्या नोट्स बनवलेल्या आहेत आणि त्याचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल. आतापर्यंतच्या विद्यार्थ्यांचा फीडबॅक तरी खूप चांगला राहिलेला आहे आणि त्यांना त्याचा नक्कीच फायदा होतोय असं मी सांगू शकतो, बरोबर आहे. आता हे सगळं क्लिअर झालं. आता हे सगळं होत असताना या समाजशास्त्राच्या तीन टेस्ट म्हणजे तीनशे प्रश्न आपण फक्त समाज कल्याण या विषयावर सोडवणार आहोत या सिरीजमध्ये. सो तुम्हाला saakar forum या सगळ्या गोष्टी समाज कल्याणशी संबंधित मिळून जातील याची माझी शाश्वती आहे, राईट. आता जाऊया पुढे की या घटकांमध्ये काय काय उपघटक दिलेले आहेत, बरोबर आहे. तर आता आपण बघितलं सामान्य ज्ञान त्यांनी म्हटलंय. सामान्य ज्ञान मध्ये त्यांनी सांगितलंय की एक आहे कला शाखेतील घटक, दुसरा आहे विज्ञान व अभियांत्रिकी. आता कला शाखेतील घटक मध्ये जर आपण आधुनिक भारताचा विशेषतः महाराष्ट्राचा इतिहास, आणि त्यांनी इथे पिरियड पण दिलाय अठराशे सत्तावन्न ते एकोणीसशे नव्वद. आता इथे जा म्हणजे पुस्तक वाचायला गेलेत आपण तर मग ते काठारे असतील, गाठाळे असतील, तुम्ही ठोकळा वाचा, काही वाचा, तो खूप लेंदी होऊन जातो त्याच्यामध्ये. मग आपल्याला फोकस कुठे ठेवायचा मित्रांनो, ज्यावेळेस आपण आधुनिक भारताचा विशेषतः महाराष्ट्राचा इतिहास जरी अभ्यास करतोय तर आपला फोकस कुठे असला पाहिजे, तर तो फोकस असला पाहिजे सामाजिक इतिहासाकडे. कुठे असला पाहिजे? मी तुमचं काम सोपं करतोय मित्रांनो, लक्षात घ्या. हा अतिशय महत्वाच्या गोष्टी आहेत या अभ्यासामध्ये तुमच्या लक्षात असल्या पाहिजे. कुठे असला पाहिजे तुमचा फोकस? हा सामाजिक इतिहासाकडे असला पाहिजे, ज्यावर तुम्हाला प्रश्न एक्सपेक्टेड आहे, बरोबर आहे. जास्त नाही, समजा पाच प्रश्न आले तर चार प्रश्न तुम्हाला सामाजिक इतिहासावर असतील आणि एक प्रश्न तुम्हाला साधारण असा असेल की ज्यामध्ये इन जनरल काहीतरी विचारून टाकले फॅक्ट तुम्हाला, बरोबर आहे. तो तुम्हाला डेव्हिएट करण्यासाठी असतो. फोकस कुठे असला पाहिजे तुमचा? सामाजिक इतिहासाकडे. दोघं पेपरमध्ये बघा सिलेबस सेम आहे मित्रांनो, म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी दोघं पीडीएफ समोरासमोर ठेवले आहेत आणि कुठलीही अडचण, कुठलीही द्विधा मनस्थिती तुमची होऊ नये म्हणून तो प्रयत्न करतोय. त्यानंतर भारताचा विशेषतः महाराष्ट्राचा भूगोल असं या ठिकाणी त्यांनी म्हटलेलं आहे. आता भूगोलाचा ज्यावेळेस अभ्यास करू आपण त्यावेळेस आपल्या जनजाती कुठे राहतात, बरोबर आहे, कुठल्या भागातले लोक दुर्गम दुर्गम भागात जास्त राहतात किंवा आदिवासी लोक असतील त्यांच्या समस्या काय असतील, अपंग असतील त्यांच्या समस्या काय असतील, या सगळ्या गोष्टींशी संबंधित भूगोलाचा अभ्यास तुम्हाला करायचा आहे. आणि त्यामध्ये जनरल क्वेश्चन पण तुम्हाला असतील, नसतील असं नाही त्याच्यामध्ये. त्यानंतर भारतीय राज्य पद्धती आणि ग्राम प्रशासन हा अतिशय महत्त्वाचा घटक आहे, यावर पण प्रश्न तुम्हाला एक्सपेक्टेड आहे.
आता भारतीय राज्य पद्धती आणि ग्राम प्रशासन जर म्हटलं तर पुन्हा आपला फोकस कुठे असणार आहे, सामाजिक कायदे, सामाजिक कार्याशी संबंधित काय काय कायदे आहेत, बरोबर आहे. आता जसं समजा उदाहरणार्थ पेसा ऍक्ट आपल्याला माहित असला पाहिजे, बरोबर, Panchayat extension to schedule areas हा ऍक्ट आपल्याला माहिती असला पाहिजे. किंवा बहुजनांशी संबंधित जे पण कायदे आहेत, हॉस्टेल्स आहेत किंवा त्याचे जे पण रूल्स अँड रेग्युलेशन्स आहेत, जेवढ्या पण स्कॉलरशिप आहेत, स्कीम्स आहेत, हे आपल्याला याच्यामध्ये माहित असणं आवश्यक आहे मित्रांनो, लक्षात घ्या. दुसरा घटक या ठिकाणी दिलेला आहे विज्ञान व अभियांत्रिकी. आता हा थोडासा काय आहे, हा सगळ्यांसाठीच थोडासा चॅलेंजिंग घटक असणार आहे, बरोबर आहे. चॅलेंजिंग का असणार आहे, त्याचं त्याचं एक कारण आहे. याच्यावर आता मी प्रयत्न करेल याच्यावर जर आपल्याला बॅच बनवता आली तर, पण मी शुअर नाही सांगत, पण होऊ शकतं की आपले शेवटचे जे आठ पंधरा दिवस असतील तर त्याच्यामध्ये आपण लाईव्ह बॅच एक घेणार आहोत, त्यामध्ये विज्ञान अभियांत्रिकी हा घटक आपण कव्हर करणार आहोत. तर त्याच्यामुळे त्याच्या बाबतीत पण थोडंसं निर्धास्त राहा, काही हरकत नाही. पण यामध्ये काय, वैज्ञानिक विचारसरणी व दृष्टिकोन, विज्ञानाचे स्वरूप, विज्ञानाची पूर्वगृहतिके, शास्त्रीय पद्धती आणि वैज्ञानिक ज्ञान, बरोबर आहे. आता हा थोडासा जर बघितलं तर हा समाजकार्य हा विषयामध्ये पण आपण एक म्हणजे कन्वर्ट केलेलं आहे, कारण समाजकार्यामध्ये जर बघितलं तर वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवणारे अनेक समाजशास्त्रज्ञ होऊन गेले. त्यातलं ऑगस्ट कॉम्ट असतील, मॅक्स वेबर असेल किंवा इतर जे सगळे असतील, या लोकांचं काय, यांनी पॉझिटिव्हिझमकडे भर दिला आणि त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला की समाजशास्त्र हे काय आहे, एक विज्ञान आहे. त्यामुळे विज्ञान आपल्याला या ठिकाणी त्या दृष्टिकोनातून पण बघायचंय. त्यानंतर इन जनरल विज्ञान पण आपल्याला बघायचंय, बरोबर आहे. इथे त्यांनी दिलेलं आहे आधुनिकीकरण व विज्ञान. आधुनिकीकरण म्हणजे काय, आधुनिकीकरणाचे प्रकार, आधुनिकीकरण व भारत समस्या आणि उपाय असं त्यांना त्यांनी विचारलंय. जागतिक तसेच भारतातील वैज्ञानिक व अभियांत्रिकी पद्धती, जगातील तसेच भारतातील वैज्ञानिक व अभियांत्रिकी पद्धत ज्याच्यामध्ये जी प्रगती झाली. तर मित्रांनो याच्यासाठी आपल्याला काय बघायचं आहे, आपल्या जेवढ्या पण डिफेन्सच्या वेबसाईट आहेत, डिफेन्सच्या वेबसाईट आपल्याला माहित असल्या पाहिजे. तुम्हाला बघणं झालं तर शक्य आहे, ठीक आहे, नाहीतर मी कंटेंट याचा काढणारच आहे आणि तुम्हाला तो उपलब्ध होणारच आहे त्या आपण जी लाईव्ह बॅच घेणार आहोत त्याच्यामध्ये. त्यानंतर आपली इस्रोच्या ज्या वेबसाईट्स आहेत त्या तुम्हाला माहिती असल्या पाहिजेत आणि वर्ल्डच्या पण ज्या युनायटेड नेशन्स वगैरे यांच्या ज्या वेबसाईट्स आहेत त्याच्यावर तुम्हाला ही सगळी माहिती मिळू शकते की जगामध्ये काय प्रगती झालेली आहे विज्ञानामध्ये आणि अभियांत्रिकीमध्ये. आता जसं उदाहरणार्थ या अभियांत्रिकी पद्धतीचं आपण म्हटलं, एक साधं उदाहरण द्यायचं म्हणजे आपण बीटी कॉटन वापरतो मित्रांनो, बरोबर आहे. बीटी मध्ये बीटी काय आहे, हे एक जीन आहे, बॅसिलस थुलिंजिएन्सिस आपण त्याला म्हणतो. ही जीन आपण काय केली तर कॉटनमध्ये इन्सर्ट केली आणि त्याचं प्रोडक्शन आपण वाढवलं. कापसावर जो रोग पडायचा तो पडणार नाही आणि प्रोडक्शन त्याचं वाढेल. पण मग त्याचा परिणाम पर्यावरणावर काय झाला, तिथल्या समाजव्यवस्थेवर काय झाला, हे आपल्याला समजून घेणं आहे. त्या दृष्टिकोनातून विज्ञानाचा अभ्यास आपल्याला करायचा आहे, ही गोष्ट लक्षात घ्या.
नुसतं वाचायचं म्हणून पुस्तक वाचत नका बसू विज्ञानाचं, राईट. सिलेबसमध्ये काय दिले ते बघा, नाही तर तुम्ही बसाल की हार्ट, किडनी, लिव्हर विवर आजार बिजार बेसिक बेसिक क्वेश्चन जे आहेत ते तुम्ही वाचू शकता, पण खूप डीप मध्ये जाण्याची गरज नाहीये. वैज्ञानिक प्रगतीमुळे शहरी तसेच ग्रामीण जीवनावर झालेला परिणाम, मी तुम्हाला आता जे सांगितलं की जी वैज्ञानिक प्रगती झाली आहे त्याचा परिणाम ग्रामीण तसेच शहरी भागावर काय झाला, बरोबर आहे. जसं शहरी भागावर जर बघितलं आपण तर अकाल वस्त्या, म्हणजे अनियंत्रित वाढ, रोगराईच्या समस्या, अशा अनेक समस्या त्याच्यामुळे झाल्या आहेत. आणि विज्ञानामुळे काही गोष्टी अशा पण चांगल्या होतात, जसं बायोगॅस निर्मिती असेल किंवा काय असेल, आणि त्यातून लोकांना त्यातून रोजगार उपलब्ध होतोय. तर या पण गोष्टी त्याच्यामध्ये घडतायत हे आपल्याला बघायचं आहे. नंतर भारतीय समस्यांवर वैज्ञानिक उपाय. मग भारतातल्या समस्या काय काय? ऊर्जा समस्या, बरोबर आहे. आपल्याकडे फ्युल असेल किंवा इतर ज्या गोष्टी आहेत या लिमिटेड आहेत. पेट्रोल संपलं, डिझेल संपलं तर काय करणार आपण? मग आपल्याला विज्ञान त्याच्यावर सोल्युशन देत आहे. मग सौर उपकरणं आपल्याकडे येतात, पवनचक्क्या आपल्याकडे येतात, मग त्याचा किती ऍक्सेप्टन्स रेट आहे, किती पर्सेंटेज आहे ते आपल्याला त्याच्यात बघणं आवश्यक आहे. नंतर अन्नधान्य समस्या, अन्नधान्याचं प्रोडक्शन वाढत आहे पण शेतीचं क्षेत्र कमी होतंय, बरोबर आहे. शेती आणखी कमी झाली तर मग आपण विज्ञान त्याला आपल्याला काय मदत करू शकतं, जे कमी जागेमध्ये आपण जास्त शेतीचं उत्पन्न घेऊ शकतो का, हे पण आपल्याला समजून घेणं आवश्यक आहे मित्रांनो. नंतर लोकसंख्या समस्या, पर्यावरण समस्या, शैक्षणिक समस्या, गृहनिर्माण समस्या, परिवहन समस्या, संपर्कविषयक समस्या, लोकस्वास्थ्य, ह्याच्या आहेत. हे सगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या आहेत आणि याला विज्ञानाकडे उत्तर आहेत का हे आपल्याला बघायचं आहे याच्यामध्ये. येतंय लक्षात मित्रांनो? I thought तुम्हाला कुठलं कन्फ्युजन नसणार आहे. बघा दोघं ठिकाणचा सिलेबस सेम आहे, त्यामुळे मी एक मी भविष्यवाणी केली होती की पेपर मे बी काय असेल तुमचा सेमच असणार आहे, पेपर हा वेगळा नसण्याची शक्यता आहे. ओके, सो आपण जाऊया पुढच्या याच्यामध्ये, पुढच्या स्लाइडला. ओके, आता इथे दोन चार गोष्टी इथे मिस झाल्यात. त्यानंतर पुढचा घटक आहे तुमचा वाणिज्य आणि अर्थव्यवस्था. यात पण सेमच पॉईंट दिलेले आहेत. यात भारतीय आयात निर्यात, राष्ट्रीय विकासात सरकारी व सहकारी ग्रामीण बँकांची भूमिका, त्यानंतर शासकीय अर्थव्यवस्था, अर्थसंकल्प, लेखा, लेखापरीक्षण इत्यादी, किमती वाढण्याचे कारणे व उपाय, असं जनरल त्याच्यामध्ये दिलेलं आहे. यात पण तुम्ही जे अर्थव्यवस्था तुम्ही जी वाचताय ती तुम्ही वाचून ठेवा कुठलंही एक पुस्तक. आणि मी सजेस्ट करेल सगळ्यांना प्रत्येकाने स्टेट बोर्ड पॉलिटी म्हणजे राज्यव्यवस्था असू द्या, अर्थव्यवस्था असू द्या, समाजकार्य असू द्या, कुठलाही विषय असू द्या, स्टेट बोर्ड हे सगळ्यांनी केलंच पाहिजे. आणि प्लस एनसीईआरटी, जर तुम्हाला वेळ भेटला तर एनसीईआरटी वाचा. तुम्हाला काही शंका असली एनसीईआरटीच्या कुठल्याही कॉन्सेप्टमध्ये, ती कॉन्सेप्ट तुम्ही व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये टाईप करा, त्याच्यावर मी व्हिडिओ लेक्चर्स इमिजिएटली उपलब्ध करून देईल, म्हणजे तुम्हाला एक्झामसाठी त्याची मदत होईल असं मी सांगू शकतो. त्यानंतर जागतिक तसेच भारतातील चालू घडामोडी, चालू घडामोडींबद्दल बोललो होतो, बरोबर आहे. त्याच्यामध्ये काय काय असणार आहे, राजकीय घडामोडी, इथे थोडंसं प्रिंटिंगमध्येही झालाय, पण मी तुम्हाला सांगतो ते पॉईंट्स काय काय असणार आहे. एक असेल राजकीय घडामोडी, औद्योगिक घडामोडी, आर्थिक घडामोडी, सामाजिक घडामोडी, शैक्षणिक घडामोडी, भौगोलिक घडामोडी, बरोबर आहे, खगोलशास्त्रीय, सांस्कृतिक, वैज्ञानिक. म्हणजे जगात थोडक्यात काय चाललंय, भारतात थोडक्यात काय चाललंय, कोणाला त्याच्यात अवॉर्ड्स मिळाले, कोणाला कोणाला ज्ञानपीठ अवॉर्ड मिळाला, बरोबर आहे. सांस्कृतिक घडामोडी घडामोडीमध्ये तेच येणार आहे. जो बेसिक चालू घडामोडीचा अभ्यास तुम्ही करतात तो तुम्हाला या ठिकाणी करायचा आहे. पण तुम्हाला सत्तर दिवसाचं नियोजन हे व्यवस्थित करणं गरजेचं आहे. याच्यावर मी एक वेगळा लेक्चर तुमचं घेईल की सत्तर दिवसात किती वेळ तुम्हाला कशासाठी दिला गेला पाहिजे आणि किती वेळात तुम्हाला काय काय टार्गेट्स संपवायचे आहेत, त्याच्यावर मी सांगेल. आणि बॅचच्या विद्यार्थ्यांना विशेष करून सांगतोय, जे माझ्या बॅचचे विद्यार्थी आहेत त्यांनी मला व्हॉट्सअपवर कृपया मेसेज करा की तुमचं आता टार्गेट कुठपर्यंत आलेलं आहे आणि त्यानंतर मी त्यांना पुढची टार्गेट शेअर करणार आहे त्या ठिकाणी, राईट. त्यानंतर बुद्धिमापनमध्ये जर आपण बघितलं तर बुद्धिमापनमध्ये याच्यामध्ये एकच असतं की तुम्ही किती लवकर विचार करू शकतात, एखाद्या गोष्टीचा अनालिसिस किती पटकन करू शकतात. आणि जसं इमेजवर तुम्हाला प्रश्न विचारले जातात किंवा डायसवर प्रश्न विचारले जातात, एजवर प्रश्न विचारले जातात, ट्रेनवर प्रश्न विचारले जातात, तर असे काही प्रश्न तुम्हाला बुद्धिमापन विषयक या घटकामध्ये विचारले जातील. सो त्याची तयारी ठेवा. त्यानंतर समाजकल्याण अधिनियम हा जो महत्त्वाचा भाग आहे मित्रांनो, या भागाला आपण आपल्या लेक्चर सिरीजमध्ये इतक्या डेप्थमध्ये कव्हर केलेला आहे की यातली कदाचितच कुठला घटक याच्यामध्ये शिल्लक राहिला असणार आहे, पण राहणार तर एवढी गॅरंटी आहे माझी. सो तुम्ही एकदा saakar Forumच्या ॲपवर जाऊन याच्यामध्ये समाजकार्याचा इतिहास व तत्वज्ञान, मानवी अभिवृद्धी व व्यक्तिमत्व विकास याच्यावर आपण सगळ्यात जास्त फोकस दिलेला आहे मित्रांनो. त्यानंतर जे थिंकर्स आहेत, जे विचारवंत आहेत, जे परीक्षेमध्ये नेहमी विचारले जातात त्यांच्यावर पण आपलं विशेष लक्ष आहे. त्यानंतर सामाजिक सुरक्षाविषयक कायदे अंमलबजावणी, नागरी हक्क संरक्षण अधिनियम याच्या पी डी एफ पण मी शेअर केलेला आहे. तुम्ही आपल्या त्या ॲपवर जाऊन तुम्हाला त्या फ्रीमध्ये पण उपलब्ध आहेत काही पी डी एफ, त्या बघू शकतात. अनुसूचित जाती आणि जमाती अत्याचार प्रतिबंध कायदा एकोणीसशे एकोणनव्वद, बाल कामगार कायदे, बरोबर आहे. त्यानंतर बालकांसाठीचे विशेष गृह जे असतील, हॉस्टेल्स असतील, समाजाचे जे विविध घटक आहेत, दिव्यांग असतील, अपंग असतील, स्त्री स्त्री हा एक घटक महत्त्वाचा आहे. तो या सगळ्यांच्या संबंधित जेवढे पण कायदे आहेत ते सगळे आपण आपल्या लेक्चर सिरीजमध्ये काय केलेत मित्रांनो, कव्हर केलेले आहेत. तर आजचे जे लेक्चर होतं ते मेनली आपला फोकस याच्यावर होता की दोघं यांचा सिलेबस सेम आहे, बरोबर आहे. सिलेबसला आता तुम्ही प्रॉपरली समजून घेतलेला आहे, त्याची कुठे कुठे सोर्सेस आहेत ते तुम्हाला माहिती आहेत. आता आपण उद्याच्या लेक्चरमध्ये या सत्तर दिवसांचं नियोजन कसं असलं पाहिजे हे आपण बोलणार आहोत आणि डे वाईज टार्गेट तुम्हाला त्या ठिकाणी दिले जातील मित्रांनो. सगळ्यांना विनंती आहे, काही अडचण असेल तर त्यांनी नंबरवर फोन करू शकतात. सगळ्यांना नंबर आपल्या क्लासचा माहिती आहे, मी पुन्हा एकदा इथे लिहून देतो म्हणजे तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही. Eight double zero six seven nine eight nine and nine nine simple number आहे. त्या ठिकाणी तुम्ही फोन करू शकतात, मेसेज करू शकतात. काही अडचण असेल तर मी तुमच्यासाठी उपलब्ध आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. ज्या लोकांनी अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये. धन्यवाद मित्रांनो.